शेतकरी बंधूंनो नमस्कार. प्रत्येक गरज ही शोधाची जननी समजली जाते आणि शेतकरी एक असा आहे की तो स्वतःला येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आणि मजुराचा खर्च कमी करण्यासाठी जुगाड पद्धतीनं टेक्नॉलॉजीचा अवलंब करून त्याचं आपलं उत्पन्न कसं वाढेल ह्या दृष्टिकोनातून हे केलेलं आहे. तर आज आपण जे बघत आहोत ही एक जुगाड टेक्नॉलॉजीच म्हणता येईल आणि ह्या टेक्नॉलॉजीचे जनक आपण व्यवहारे साहेब आहेत आणि हा युवक हा एक धडपडे युवक म्हणून सतत काही ना काही करत असतो. आज आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत की ह्या पद्धतीनं कशा पद्धतीनं तुमच्या मनात आलं हे आणि कशा पद्धतीनं हे काम करतंय. व्यवहारे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला एक सांगा किंवा ही तुमच्या मनात कसं आलं आणि हे कसं काम करतंय?
कारण ही माझ्या मनात संकल्पना गेल्या वर्षी ज्यावेळेस मी बे- बेड काढून टोकन करत होतो, त्या टोकन करत असताना मला मजुरांचा प्रॉब्लेम भरपूर आला.
बरोबर आहे.
मजूर भेटत नव्हते आणि टायमिंगला पेरणी होत नव्हती.
हम्म.
त्याच्यामध्ये मग का वेळ निघून चालला, पुन्हा पेरणी मागच्या म्हणजे गॅप पडत चालला पेरणीमध्ये.
बरोबर. हां.
मग त्याच्यासाठी आपण प- एकाच वेळेस तिन्ही काम दोन्ही काम कसे होतील याच्यासाठी एक मी अभ्यास करत करत यंत्र तयार केलं. पहिलं सुरू एक गाडा जोडून बघितला चालतंय का ते व्यवस्थित.
हम्म.
नंतर ना मग दोन्ही पण गाडी ऍडजस्ट, तीन गाडी एका बेडवर पाच फुटावर ऍडजस्टमेंट होईल.
आता दोन गाड्याच्या मध्ये म्हणजे दोन ओळीच्या मध्ये अंतर किती राहतं ह्याच्यामध्ये?
दोन ओळीच्या मध्ये अठरा इंच.
अठरा इंच म्हणजे अठरा इंचावर पेरणी व्हायला लागली आणि सरी पडताना हे पाच फुटावर पडायला लागली, बरोबर आहे.
हम्म अठरा इंचावर पेरणी होते, पाच फुटाची बेड पडते. हो.
मग ज्यावेळेस आता समजा आता एक प्रश्न असा पडतो की ट्रॅक्टरनं वेग जास्त असतो, ही हातानं चालवणारा गाडा आहे, बरोबर आहे.
हम्म हो.
मग ह्याचा आणि ट्रॅक्टरचा मेळ घालण्यासाठी किंवा ट्रॅक्टर वळविताना कशा पद्धतीनं ही वर्किंग करते?
हम्म अं, तेवढी काळजी घेऊन तिथं का, काम करावं लागतं, कारण हे माणसाची जेवढी स्पीड आहे त्या स्पीड आणि आरपीएम ट्रॅक्टर चालवावा लागतो आणि दमाने.
हम्म. हम्म. नाही नाही आता ही जी आहे समजा तुम्ही आता ही गाडा आहे, बरोबर आहे, ही गाडा इथं धरण्यासाठी दिलेला असतो.
हो. हो.
हम्म? आता ही फळ आहे ती समजा ही खाली पाईप टाकलाय, पाईप म्हणजे त्याचा उद्देश काय आणि हा जो कॉलम आहे ह्याचा उद्देश काय ह्याचा, ही लावण्याचा कशासाठी?
हम्म हा, तर आता ही पाईप जे लावलेला आहे खाली आडवा, ही बेड सफाई करण्यासाठी किंवा मधने एखादा दगड किंवा ऊसाची बेटडी आडवी आली तर मशीनीचं बी आदर होणे म्हणून ही बेड सफाईसाठी लावलाय.
हम्म. अच्छा, ओके, हां.
आणि हे अँगल कशासाठी लावलाय की आपण ज्यावेळेस ट्रॅक्टर उचलून म्हणजे सरी वरी उचलून ट्रॅक्टर फिरवतो ना, त्यावेळेस ॲट ए टाइम तिन्ही मशीनी आदर व्हाव्यात,
हम्म. हम्म. म्हणजे जेणेकरून की ते बियाणं जे खाली पडणार आहे ते पडणार नाही,
पडणार नाही आणि मशीन खाली घासून तुटणार नाही.
तुटणार नाही. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस टोकन करत असतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो तो मजूर उपलब्धतेचा. मजूर उपलब्ध नाही आणि आज आपण असं बघत आहोत की की कशा पद्धतीने हे वर्किंग करणार आहे. तर व्यवहार साहेब आम्हाला एक हे सांगा की समजा जर ट्रॅक्टर चालू करून जर तुम्ही एकदा कसं पेरणी चालू होते ते जर दाखवलं तर आम्हाला खूप बरं होऊन जाईल.
हम्म.
आपण आता बघू ट्रॅक्टर चालू केल्यानंतर बेड कसा पडतो आणि कशा पद्धतीनं टोकन होत आहे.
आपण आता अं, ज्यांच्या शेतात ही पेरणी चालू आहे त्या शेतकऱ्यांनाच विचारू की बाबा ही तुम्हाला पेरणी कशा कशामुळं अशी करावी वाटली?
अं, एकतर माझं क्षेत्र भरपूर म्हणजे एक जवळपास चोवीस एकरचं क्षेत्र आहे माझं.
हम्म.
आणि विशेष म्हणजे ह्या जमिनीला पूर्ण चिबड लागते आणि चिबड लागल्यामुळं सगळं पीक हाती आलेलं सगळं नुकसान होऊन काढणी टायमाला होते, प्रत्येक वर्षी होत होते.
ओके हां. म्हणजे काढणीच्या टायमाला पण येणार परतीच्या पावसानं जो नुकसान होणार आहे ते प्रत्येक वर्षी होत होतं, त्याच्यामुळे तुम्ही इकडे वळाला.
मग हां मग ह्याची बेडची मला एक कल्पना सुचली.
हम्म.
त्या मग आपल्या गावातील व्यवहार यांच्या ट्रॅक्टरनं त्यांनी जुगाड पद्धतीने एक बेड सरी पद्धतीची एक टोकन यंत्र तयार केलं होतं.
हां,
तिथे ते प्रात्यक्षिक बघितल्यानंतर मला ते चांगलं वाटलं आणि एक पैसे मजुराच्या मागं लागायच्या ऐवजी एक यंत्रणा काम फास्ट होतं, त्या उद्देशानं हे एक ट्रॅक्टर आज मी लावून
अच्छा, ओके. म्हणजे आज तुमचं जे हे एक तासात जे पूर्ण तुकडं होणार होतं ते जर मजुरांना लावलं असतं तर आपल्याला किमान एक एक ते दोन ता दोन दिवस लागले असते, बरोबर?
हां हां दोन दिवस लागले.
म्हणजे मजूर बचतीचा पण हे आहे आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला उत्पादन वाढीचा पण याला अनुभव आहे.
हो. आणि दुसरी गोष्ट, बियाणं आज एकरी पंचवीस किलो लागायचे त्या ठिकाणी आज मला बारा ते पंधरा किलो बियाणं ह्या म्हणजे टोकन पद्धतीला
म्हणजे परत तिथं दहा दहा ते पंधरा किलोची तुमची बचत झालेली आहे.
बचत झाली.
शेतकरी बंधूंनो, ह्या गोष्टी सगळ्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये आहेत. शेतकऱ्याचं मनोगत पण त्याच पद्धतीने आहे. आपण ही प पद्धत पण बघितली, बेड पडतोय आहे, दोन्ही साईडला सऱ्या पडतायत आणि त्याच्यामध्ये तीन सऱ्या हे टोकन होतोय. तर या संदर्भात आपण या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी श्री गायकवाड साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारू की बाबा तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
तरुण शेतकऱ्यांसाठी आपण असा संदेश देऊ की आपण जी प्रचलित पद्धतीने सोयाबीन पिकाची पेरणी करतो तर त्यावेळेस सलग सोयाबीन केली तर ज्यावेळेस आपला जास्तीचा पाऊस होतो शेतामध्ये तर ते पाणी आपल्या शेतामध्ये साचून राहतं. त्याच्यामुळं समजा वापसा अवस्था लवकर न मिळाल्यामुळं सोयाबीनची वाढ आपली पाहिजे तशी होत नाही. आणि परत ज्यावेळेस कमी पाऊस पडतो किंवा कधी ऑगस्टमध्ये ड्राय स्पेल वगैरे येतो तर त्यावेळेस अशा पद्धतीने बेड केल्यामुळं किंवा सरी वरंब्यावर लागवड केल्यामुळं आपल्याला तो ओलावा टिकून राहतो, जेणेकरून आपल्या सोयाबीनची वाढ चांगल्या पद्धतीमध्ये होऊन आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होते. त्याच्यामुळे
म्हणजे हे तंत्रज्ञान जे आहे तर हे शेतकऱ्यांनी अडॉप्ट करावं यासाठी आपण काय सांगाल?
हे तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांनी अडॉप्ट करावं का तर हे शेतकऱ्याच्या फायदेशीर आहे. जसे की आता आपले शेतकरी कोंडेकर त्यांनी सांगितलं, जर ह्यांनी सलग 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 पेरणी केली असती तर त्यांना एकरी पंचवीस किलो सोयाबीनचं बियाणं लागलं असतं.
एक एक इकडे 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 अलीकडे. हम्म.
तर आज पंधरा किलो बियाणामध्ये त्यांची एक एकरची पेरणी व्हायला लागली, म्हणजे दहा किलो बियाणं पण एक तर वाचले आहे, त्यासोबत तुमचा वेळ वाचला आहे. आणि जे त्यांनी सांगितलं किंवा दरवर्षी मला मजुराचे टोकन करण्यासाठी जास्त लागायचे तर ते मजुराची पण त्यांना आवश्यकता नाही.
हम्म.
म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर एकाच वेळेस असे हे दोन्ही तिन्ही कामं व्हायला लागले, सरी काढणे आणि टोकन करणे, आणि ते पण कमी वेळात. आता आपला पेरणीचा जर सीझन बघितला तर कमी वेळामध्ये आपल्याला हे जास्त काम व्हायला लागलेलं आहे.
ती घ्या, ती घ्या, ती ती घ्या, ती घ्या. अं, शेत शेतकरी बंधूंनो, कमी खर्चामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं तर असतंच, परंतु त्याचबरोबर आपल्याला खर्च पण शेतीमध्ये कमी झाला पाहिजे, बियाण्यामध्ये कमी कर कपात झाली पाहिजे, मजुरीमध्ये कपात झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी समोर ठेवून या तंत्रज्ञान, थोडक्यात जुगाड टेक्नॉलॉजी आपण म्हणू, आणि या पद्धतीचा अवलंब करावा अशी सर्वांना विनंती राहील. धन्यवाद.